नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं स्वागत. काँग्रेस पक्षाकडून अमरीननूरी अब्दुल आहद आणि मीरा मोहिउद्दीन यांची उमेदवारी जाहीर. आगामी देगलूर नगर परिषदेच्या निवडणुकांसाठी काँग्रेस पक्षाचे प्रभाग 2 मधील अधिकृत उमेदवार म्हणून मोहम्मद जियाउद्दीन उर्फ जियाभाई यांची सून अमरीननूरी अब्दुल आहद आणि मीरा मोहिउद्दीन यांची उमेदवारी माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे शहराध्यक्ष मोगलाजी शिरसेटवार यांनी मान्यवरांच्या उपस्थितीत जाहीर केली. येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी काँग्रेस पक्षाकडून उमेदवार निवडीची घोषणा थेट जनतेसमोर केली जात आहे. आज विशेष म्हणजे काँग्रेस पक्षाकडून अमरीननूरी अब्दुल आहद आणि मीरा मोहिउद्दीन यांची उमेदवारी जाहीर गुमदबेस येथे करण्यात आली. या प्रसंगी माजी मुख्याधिकारी रामदास पाटील सुमठाणकर, माजी उपनगराध्यक्ष अविनाश नीलमवार, माजी उपनगराध्यक्ष बिस्मिल्ला कुरेशी, फायक अली, वायची सोनकांबळे, मेहमूद भाई, शत्रुघ्न वाघमारे, निसार देशमुख, सदाम देशमुख, आदिल सर, मसूद भाई आदी उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.
आपण प्रभागातील उमेदवाराचे नाव घोषित करण्याची वेगळी परंपरा किंवा वेगळी पद्धत आपण निर्माण केलेली आहे. जनतेतूनच आपण, जनतेमध्येच आपण हा उमेदवार घोषित करत आहात. आज सुद्धा आपण अशा पद्धतीचे उमेदवार घोषित केलेला आहे. काय सांगाल सर?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. प्रभाग क्रमांक 2 मध्ये निवडत असताना या ठिकाणी जो रनिंग उमेदवार आमचे निसारभाई निसार देशमुख या ठिकाणी उमेदवार होते आणि अगोदर या प्रभाग 2 मध्ये त्यांनी स्वतः निवडून आलेले होते आणि 5-5 वर्ष चांगलं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. तसेच त्या ठिकाणी कैलासवासी मस्तानीजांना नीलमसाहेब यांची धर्मपत्नी मातोश्री मनोरमा नीलम ताई त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी उमेदवारी या ठिकाणी त्यांच्या सुद्धा या उमेदवारी होतं. तसेच इच्छुक उमेदवारमध्ये बबलू देशमुख असतील, मुजमिल असेल, अनेक इच्छुक उमेदवार होते. सर्वांना या ठिकाणी विचारून सर्वात जास्त मोठं त्याग करणारे म्हणजे आज देगलूर शहरामध्ये दोन उदाहरण या शहरामध्ये झालेले आहेत. पहिले प्रभाग क्रमांक 4 मध्ये तिथले रनिंग उमेदवार आमचे चाचा बिस्मिल्लाभाई कुरेशी त्या ठिकाणी स्वतःचे उमेदवार सोडून त्यांनी महमूदभाईचे उमेदवारी त्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. त्याप्रमाणे आज मोठं मन करून एवढं मोठं त्याग करणं हे नसताना आमचे निसार देशमुख त्यांनी स्वतःचं पद त्याग करून आमच्या मीराबाईला या ठिकाणी पद या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे नगरसेवक पदासाठी. आणि तसेच कैलासवासी मास्टरजना नीलमवार यांची धर्मपत्नी गेल्या मागच्या काळापासून त्या ठिकाणी निवडणूक येत होती आणि नीलमवार साहेब सुद्धा त्या ठिकाणी अनेक वर्षापासून आपण पाहत आहोत की प्रभाग 2 मध्ये सुद्धा त्यांनी निवडून येत होते. सर्वांनी सांगितलं होते की बाबा या ठिकाणी उमेदवार देत असताना आम्ही बऱ्याच लोकांनी ठरवले की बाबा प्रभाग क्रमांक या ठिकाणी दोन्ही उमेदवारी मुस्लिम समाजाला द्यावं असं सर्वांची इच्छा होती. त्याप्रमाणे आम्ही सर्वजण आमची कमिटी विचार करून त्या ठिकाणी दोन मुस्लिम समाजचे भाई उमेदवार म्हणून या ठिकाणी आम्ही दिलेलो आहोत. आणि सर्व माझे मुस्लिम बांधव असतील, सर्व समाज बांधव असतील, सर्व गुरुजन वर्ग असतील, सर्व माझे माता भगिनी असतील की मागच्या काळामध्ये ज्या प्रभाग क्रमामध्ये 3 वेळेस ज्यांचं पराभव झालेला आहे असे आमचे मित्र जियाउद्दीन भाई यांना सुद्धा त्या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर करण्यात आली आहे. बरेच लोक म्हणले की बाबा प्रभाग क्रमांक मध्ये त्यांनी 3 वेळेस त्या ठिकाणी पडल्यामुळे त्यांना सर्वांची लोकांची मागणी होती की बाबा यावेळेस आम्ही 100% त्यांना गुलाल लावून त्यांना उमेदवारी देणं सर्वात जरुरी आहे आणि सर्व लोकांच्या मागणीनुसार आपण त्या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर केलेला आहे. सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे की प्रभाग क्रमांक मध्ये आजपर्यंत अगोदर आपण दोन मुस्लिम देऊन पाहिले पण त्या ठिकाणी पराभव झालेला आहे. त्यासाठी आपल्याला सर्वांना विनंती आहे की सर्व मुस्लिम बांधव असतील, गोंधळ समाज असेल, इतर समाज असेल, सर्वांनी एकजुटून आमचे कैलासवासी मस्तजाना नीलमवार साहेब यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा नीलमवार यांचे हात बळकट करण्यासाठी प्रभाग क्रमांक 2 मधून त्यांच्या स्वतःचा प्रभाग असल्यामुळं तिथून तिन्ही सीट 2000च्या लीडला लागावं असं आम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे. आणि सर्वांना हात जोडून विनंती आहे की सर्वांनी जास्तीत जास्त काम करावं आणि दिवस रात्र काही चुका झाल्या असेल, कोणाच्या उमेदवारी आम्ही देण्यास हे केलं असेल, आमच्या पार्टीवर नाराज न होता आज जे लोक मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, त्यांना आज जर पद दिलं नसेल तर 100% पुढच्या वेळेस सुद्धा त्यांनी जर 5 वर्ष काम त्या प्रभागात केले तर 100% आपण त्यांना सुद्धा उमेदवारी आपण 100 देऊ. आणि मी पाहत असताना परवाच्या मी प्रभाग क्रमांक 9 मध्ये आमची उमेदवारी जवळपास डिक्लेअर केलं असताना त्या गल्लीमध्ये असं आपण ज्या ज्या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर करायला आम्ही त्या प्रभागात गेलो होतो, त्या प्रभागाचे लोकांनी ठरवून टाकले की बाबा या ठिकाणी या प्रभागाला संजय जोशीच्या आईलाच तुम्ही या ठिकाणी उमेदवारी द्यावं. आम्ही म्हटलं बाबा त्याच्याकडे पैसे नाहीत. सर्वजण म्हणले की पैसे नाहीत पण मत तर आमच्याकडे आहे ना. समोरच्या पार्टीनं त्यांनी सांगितलं समोरच्या पार्टी किती खर्च करू दे, त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी एका सामान्य कुटुंबाला संजय जोशी यांच्या आईला त्या ठिकाणी उमेदवारी आम्ही डिक्लेअर केलेलं आहे. आज त्या ठिकाणी झटून काम करत आहेत. त्यासाठी सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे की सर्वात जास्त संख्येनं आपण काम करावं. येणाऱ्या 2 तारखेला काँग्रेस या निशाणावर सर्वात जास्त मतदान आणि आतापर्यंत विजय जो झालेला आहे आणि सर्वात वातावरण जे झालेलं आहे या वातावरण सर्वात म्हणजे सर्वात वातावरण घुमटबेसने झालेलं आहे. त्यामुळं इथलं वातावरण थंड न करता इथलं वातावरण याच याच्यावर विजय माझा सुद्धा विजय या इकडून झालेला आहे आणि आताही सुद्धा गुलाल लावण्याचं काम आपल्या घुमट बेसमधूनच होणार आहे. आणि सर्वांना हात जोडून विनंती आहे की कोणाला तिकीट मिळालं असेल तर मी त्यांची जाहीर माफी मागतो.
उमेदवारी माघारी घेत नव्हतं रोल नाही किंवा जे योग्य उमेदवार आहे असं त्यांना म्हणतात, त्यांना उमेदवारी दिलेली आहे स्वतः माघारी घेत. काय सांगा, हे सगळं कसं जमलं?
तुम्ही पुढच्या पक्षामध्ये पाहिलात की फक्त पैशाच्या जोरावर एका एका कॅन्डिडेटला आम्ही 25 लाख खर्च करू, एका प्रभागामध्ये 50 लाख रुपये खर्च करू, तुम्ही 1 रुपये तुम्ही लावू नका. आणि फक्त फक्त पैशाच्या जोरावर त्यांनी उमेदवारी त्या ठिकाणी देत आहेत. जर मला कधी कधी वाटते की बाबा एका सामान्य कुटुंबातला जर पैशाच्या जोरावर जर इलेक्शन राहिले, निवडणूक जर राहिलं तर सामान्य कुटुंबातला माणूस नगरसेवक होणार नाही. मग सर्वजण 2 नंबर धंदे करायचं, भरपूर पैसे कमवायचे आणि दर निवडणूक हे आणि हे बिझनेस म्हणजे व्यापार समजून जर निवडणूक जर लढत असतील तर हे खूप खेद आहे बदल. आणि या पैशाच्या जोरावर कधी इलेक्शन होत नसते. आणि माझ्यासारख्या गरीब कुटुंबाला, एका चपराशाच्या मुलाला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं मला चांगल्या याचं खूप नगराध्यक्ष पदावर परत तुम्ही बगैर पैशात पोहोचलात. मागच्या वेळेस असंच फुगा होतं, असंच दररोज पक्षप्रवेश होतं, दररोज मागच्या वेळेस सुद्धा फटाकडे वाजत होते, आपण दररोज दररोज बघत होतो, अरे यांना गेला, त्यांना गेला, त्यांना गेला, यांना गेला. अरे हे फुग्गा आहे, हे फुग्गा 100% फुटणार आहे. 3 तारखेचे निकाल तुम्ही पाहिला तर त्यांच्या पायाखालचं जमीन बाळू घसरून जाणार आहे, हे 100% सांगू शकतो मी. आणि आम्ही गोरगरिबांच्या ताकदीवर आम्ही हा इलेक्शन लढत आहोत.
मार्गदर्शक सलाहकार कैसा देशमुख, उन देशमुख का हमारे चाचा थे, उनकी विचारधारा लेके आज तक उन्होंने हमारे जैसे कभी बोलते थे, पक्ष में आते और जाते, मैं कांग्रेस पक्ष किसका बाप का नहीं है। उनकी विचारधारा लेके परसों अपन देखे कि हमारे कैलाशवासी वसंतराव चौहान साहब जो खासदार को रुके थे, देगलूर शहर के पूरे दिग्गज लोग सब बीजेपी भागे थे, आप भी देखे। मगर हम हमारे चाचा कैलाशवासी कैसा देशमुख इनका विचारधारा लेके हम तटस्थ रहे। उन्हें बोले सब जान दो, एक आदमी भी रहा तो उन्हें पूरा जमा कर सकता। तुम पांच आदमी करो, ऐसा मूड बनाओ, वो ताकत तुम्हारे पास है। अपन सब जो अपनी ताकत पे अपन लड़के बताए और विजय करके बताए। तुम्हारे अपन ताकत अपना देखे और देश का विचारधारा पूरा हम है, हमारे विचार हम मरे तक हम विचारधारा उनकी हम छोड़ने वाले नहीं है।
आज आपके वालिद साहब का टिकट यहाँ फाइनल हुआ, क्या कहना है?
इनकी मिसेस का हुआ OBC ladies और नाम बोलो।
OBC ladies. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले अल्लाह सुब्हानहू व तआला का मैं शुक्रगुजार हूँ, अल्लाह ताला का शुक्र और हमारे लोक नेता मोगला जी अन्ना शिरशेटवार साहब और रामदास जी पाटिल सुमठानकर साहब और हमारे चाचा महमूद भैया और अविनाश भैया नीलमवार साहब, इन सब की कोशिशों से काविशों से और जनाब निसार भैया देशमुख साहब, इनकी कुर्बानी की वजह से हम लोग आज इस टिकट के हकदार बने हैं। निसार भैया देशमुख अपनी कुर्बानी देने की वजह से ही हमको यहाँ पर टिकट मिला है। मैं सबसे पहले सबसे ज़्यादा शुक्रगुजार हूँ निसार भैया का, जो हमारे लिए कोशिशें काविशें की, और हमारे जनाब बिस्मिल्लाह कुरैशी साहब, इनकी भी बहुत कोशिश रही हमको टिकट दिलाने के लिए। मेरे दोस्त अबू बकर कुरैशी का भी मैं शुक्रगुजार हूँ और इंशाअल्लाह आने वाले दिनों में कौम की खिदमत के लिए मैं सच्ची और कोशिश करूँगा।
दिवसापासून आपण काँग्रेसच्या राजकारणामध्ये आता गती वाढल्याचं चित्र सध्या तरी पाहावयास मिळतं आणि उमेदवाराची सुद्धा घोषणा या ठिकाणी होत आहे का सर?
मैं सबसे पहले तो भारतीय राष्ट्रीय कांग्रेस पार्टी का पूरे देगलूर शहर के तमाम जाति धर्मों के लोगों की तरफ से मैं अभिनंदन करता हूं और शुक्रिया अदा करता हूं। ये कांग्रेस पार्टी है, ये कांग्रेस पार्टी के अंदर यहाँ पे राम मिलता है, यहाँ पे रहमान मिलता है. मैं तो ये कहूंगा कि यहाँ पे पूरा सारा हिंदुस्तान मिलता है. ये कांग्रेस पार्टी में आज एक इतिहास बनने जा रहा है. हमारे देगलूर शहर के माजी नगर अध्यक्ष स्वर्गवासी मशना नीलमवार साहब की जो धर्मपत्नी है मनोरमा नीलमवार साहब मैडम, उनको नगर अध्यक्ष का कैंडिडेट बनाया गया और उनका जो प्रभाग था जिसमें उन्होंने पिछले नगर पालिका में चुन के आए थे उन्होंने कांग्रेस राष्ट्रवादी की तरफ से, और आज उन्होंने सब मिलके कांग्रेस पार्टी ज्वाइन की और कांग्रेस पार्टी में उनका विलीन हुआ. जिस तरीके से उनका जो वार्ड था, जैसा कि हमारे भी शहर अध्यक्ष मोगला जैना शशरवार ने कहा कि निसार देशमुख साहब, उन्होंने नगर सेवक पद का वो उनकी जगह थी उनकी, और उन्होंने अपनी जगह हमको बड़े दिल से हमको टिकट के लिए हमारा रिकमेंड किया. जिस तरीके से मैं होंदो या हमारे दोस्त जाउद्दीन भाई होंदो, दोनों को कांग्रेस पार्टी का टिकट मिला गया है आज. और मैं आने वाले दिनों के अंदर मैं तमाम वार्ड नंबर 2 के लोगों से ये विनती करता हूं कि हम दो मुस्लिम कैंडिडेट होने के बावजूद भी हमको ये यकीन है गोलेवार समाज के ऊपर कि वो ज्यादा से ज्यादा हमको वोट देकर कामयाब करेंगे और आने वाले दिनों के अंदर कांग्रेस पार्टी जो है ना बहुत ज्यादा वोटों से प्रभाग नंबर 2 से बहुत ज्यादा लीड लेके चुन के आने वाली है. मुझे इस बात के ऊपर विश्वास है.